नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान राजा युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं असेल तर कापूस बाजारामध्ये मोठा चढ उतार होत आहे. इथून पुढच्या कापूस बाजारावर कसा असणार आहे याविषयीची आपण अपडेट घेऊन आलो. या चार कारणांमुळे कापूस बाजारावर तेजीत येणार. मग कोणते कापूस बाजाराची वाढीसाठी चार घटक आहे आणि किती कापूस बाजारावर वाढणार हे आपण आज चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. सध्याचा कापसाचा दर जर बघितला तर कापूस बाजारावर हा मोठ्या प्रमाणात स्थिर झालेला आहे. गेल्या काही दिवसामध्ये आपण जर बघितलं, हिंगणघाट असेल, जालना असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, मलकापूर असेल, उमरेड असेल, काटोल असेल, भिवापूर असेल, मानवत असेल, सर्वोत्तम दर नव्वद रुपयापर्यंत कापूस काही ठिकाणी गेलेला होता. परंतु अचानक कापूस कमी बाजारावर का झाले तर यामध्ये महत्त्वाचे घटक जर आपण बघितलं तर सीसीआयची खरेदी असेल किंवा व्यापाऱ्यांनी घेतलेली सावध भूमिका असेल किंवा आंतरराष्ट्रीय मार्केटमधील कापसाची परिस्थिती असेल, या तीन चार घटकांमुळे कापूस बाजारभाव हा मोठ्या प्रमाणात डाऊन झालेला आहे. पहिलं जे आपण बघितलं तर सध्या हमीभाव जो आहे हा हमीभावाच्या सुद्धा खाली कापूस बाजारावर आलेला आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे व्यापारी वर्ग सावध भूमिका घेत आहे, कारण एवढ्या महागात कापूस विकून तो पुढे विक्रीसाठी व्यापाऱ्यांना परवडत नाहीये. सीसीआय सुद्धा आता सावध भूमिका घेत आहे, कारण सीसीआयला एवढा महागाने कापूस खरेदी करण्यात परवडत नसल्यामुळे सीसीआयने कापूस बाजारावर हे स्थिरावल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. मग आंतरराष्ट्रीय मार्केटमधून जो कापूस भारतामध्ये येत होता तो सुद्धा कमी झाला आहे. सीसीआयचा कापूस दर जो आहे एक्क्याऐंशी रुपयापर्यंत आहे. स्थानिक बाजारामध्ये आठ हजार ते नऊ हजार पर्यंतचा सध्याचा कापसाची परिस्थिती आहे. मग इथून पुढचा कापसाचा बाजारभाव कसा असणार आहे ह्याकडे आपलं लक्ष असणार आहे. आंतरराष्ट्रीय धोरणामध्ये जर बघितलं तर कापूस हा मोठ्या प्रमाणात बाहेरच्या देशामध्ये आपला निर्यात होतो. यामध्ये बांगलादेश असेल, त्याचप्रमाणे श्रीलंका असेल, त्याचप्रमाणे मलेशिया असेल, म्यानमार असेल. परंतु आपण जर बघितलं तर आंतरराष्ट्रीय धोरण नवीन धोरण लागू केल्यामुळे कापसाचा बाजारभाव वाढलेला होता. एक जानेवारी पासून अकरा टक्के शुल्क लागू झाला. मग कापूस बाजारभाव वाढण्याची चार महत्त्वाचे कारण: मागणी पुरवठा, अकरा टक्के आयात शुल्क, अतिवृष्टी आणि व्यापाऱ्यांनी खरेदी वाढली. या चार कारणांमुळे बाजार वाढले होते, परंतु बाजारभाव आता सध्या स्थिर झाला आहे. याच्यात महत्त्वाचं कारण जे आहे मागणी पुरवठा. मागणी मोठ्या प्रमाणात कमी झालेली आहे, पुरवठा आता वाढलेल्यामुळे बाजारभाव हा स्थिर झालेला आहे. परंतु आता हे चित्र किती दिवस राहणार, किती दिवसानंतर कापूस बाजारभाव बदलणार याकडे आपलं लक्ष असणार आहे. आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये कापसाला मागणी आहे, परंतु कापूस भारताचा कापूस बाजारभाव हा मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय व्यापाऱ्यांमध्ये सुद्धा थोडासा सावध भूमिका आपल्याला पाहायला मिळते. सीसीआय जी काही खरेदी करते, मग सीसीआयने किती खरेदी केलेली आहे, मग बाजारभाव किती वाढणार, हे सगळं या चार घटकांवरती डिपेंड आहे. जानेवारीमधील जर बाजारभावाचा अपडेट बघितला तर ऐंशी ते पंच्याण्णव रुपये बाजारभाव आहे. केंद्रीय आयात निर्यात धोरण असेल, व्यापारी खरेदी असेल आणि सीसीआय खरेदी असेल यांच्यावरती आता इथून पुढचा कापूस बाजारभाव अवलंबून असणार आहे. सध्याच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत असली तरी कापूस जो आहे हा अतिशय महत्त्वाचा घटक व्यापाऱ्यांच्या दृष्टीने आहे. सीसीआयने जी काही खरेदी केली आहे ती कमी दराने खरेदी केल्यामुळे सीसीआय सध्या कापूस बाजारभाव विक्रीसाठी आणलेला आहे. मग सीसीआयची विक्री दर किती आहे, सीसीआयने किती प्रमाणात खरेदी केलेली आहे, सीसीआयचा स्टॉक किती आहे. मग सर्वात आधी आपण बघूया सीसीआय म्हणजे काय. कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया जी कापसाचे बाजारभाव नियंत्रित करते, तिच्या दरामध्ये जर आपण बघितले तर मोठ्या प्रमाणात चढ उतार होत आहे. सध्या सीसीआय बाजारभाव वाढल्यानंतर सावध भूमिका घेत आहे. आतापर्यंत आयातीचा आपण आकडेवारी जर घेतली तर या वर्षी आयात ही मोठ्या प्रमाणात झालेली आहे, परंतु एक ते दोन महिन्यामध्ये आयात ही शुल्कामुळे मोठ्या प्रमाणात कमी झालेली आहे. मग राज्यामध्ये जर कापूस बाजार वाढवायचा असेल तर राज्यातील कापूस हा मोठ्या प्रमाणात निर्यात झाला पाहिजे आणि आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात त्याला मागणी भेटली पाहिजे. या घटकांवरती इथून पुढे कापसाचं गणित असणार आहे. सीसीआयला विकावा की खुल्या बाजारात विकावा हा प्रश्न आता शेतकऱ्यांपुढे उभा राहिलेला आहे. गेल्या काही दिवसापासून खुला बाजारात चांगला बाजार असल्यामुळे, परंतु सध्या कापूस बाजारात डाऊन झाल्यामुळे सीसीआयला कापूस बाजारावर विकण्यापलीकडे शेतकऱ्यांकडे पर्याय राहिला नाही. कापूस मार्केटचा लेटेस्ट अपडेट, कापूस बाजारभाव हा पूर्णपणे आता इथून पुढे निर्यात किती होणार आहे. सर्वात जास्त कापूस निर्यात होतो हा बांगलादेशमध्ये, परंतु भारत बांगलादेशचा आर्थिक अडचणीमुळे याचा फटका हा मोठ्या प्रमाणात कांद्याला बसायला सुरुवात झाली आहे. त्या खालोखाल आता कापसाला सुद्धा बसताना आपल्याला पाहायला मिळत आहे. लवकरच निर्यात धोरण सरकारने जाहीर करून कापूस हा मोठ्या प्रमाणात निर्यात केला तर देशांतर्गत कापसाला मागणी वाढणार आहे आणि याचा परिणाम राज्यातील सर्व शेतकऱ्यांवरती होणार आहे. कापूस मार्केट, कांदा मार्केट, सोयाबीन मार्केट, तूर मार्केट हे मोठ्या प्रमाणात आता वाढताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. मागणी पुरवठा बघता, आंतरराष्ट्रीय मार्केटचं धोरण बघता, सीसीआयची भूमिका बघता या तीन चार घटकांवरती इथून पुढचा कापूस बाजारभाव असणार आहे. जर सीसीआयने चांगली निर्यात केली तर पुन्हा एकदा कापूस हा शंभर रुपयापर्यंत सुद्धा मार्चमध्ये आपल्याला जाताना पाहायला मिळणार आहे. कापूस मार्केटचा लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारभाव हा तेजीत आपल्याला पाहायला मिळणार. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.